marathi चित्रपटांसाठी वर्ष 2025ची शेवट उत्तर चित्रपटाने लोकांची मनं जिंकून केला होता आणि आता सुरुवात krantijyoti vidyalay marathi माध्यम ह्या चित्रपटाने सक्सेसने करून दिलेला आहे. म्हणजे आता 2 दिवसांनंतर सलग krantijyoti vidyalay marathi माध्यम हा चित्रपट बुक माय शोला Trending ला आहे आणि एका तासाला आत्ता जर का जाऊन पाहिलं तर एका तासाला जवळपास 2500 तिकीट्स बुक होत आहेत. त्यामुळे हा चित्रपट तुफान कमाई करतो आणि 2026ची Bang On सुरुवात करून दिलेली आहे marathi चित्रपटांसाठी ह्या चित्रपटाने. चला तर मग ह्या चित्रपटाचा collection जाणून घ्या. नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर पुन्हा एकदा सांगेन की marathi चित्रपटांचं collection खूप कमी चॅनल्सला सांगितलं जातं, त्यापैकी आपलं एक चॅनल आहे. तर नक्की या चॅनलला जर का तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर एक लाईक सपोर्ट म्हणून नक्की करा. तर krantijyoti vidyalay marathi माध्यम ह्या चित्रपटाने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. समोर एक हिंदी मोठा चित्रपट, बिग बजेट चित्रपट असताना सुद्धा चित्रपटाचे शोज हाऊसफुल जातात. जवळपास एका तासाला 2500 तिकीट्स बुक होतात. चित्रपटाचा बजेट पाहिलं तर फक्त 2 कोटीचा आहे. krantijyoti vidyalay marathi माध्यम ह्या चित्रपटाने पहिल्या दिवशी 75 लाख एवढी कमाई केली आणि दुसऱ्या दिवशी या चित्रपटाने 45 लाख एवढी कमाई केलेली आहे. krantijyoti vidyalay marathi माध्यम ह्या चित्रपटाचं जे 2 दिवसानंतर नेट collection झाले तर ते आहे 1 कोटी 20 लाख एवढं आणि जे ग्रॉस किंवा वर्ल्ड वाईड collection झालेलं आहे तर ते आहे 1 कोटी 45 लाख एवढं. आता सॅटर्डे जर का बघितला तर तुम्ही जर का 2500 तिकीट्स एका तासाला तर 24 तासाला जवळपास 60,000च्या आसपास तिकीट्स. त्यामुळे सॅटर्डे संडे हा Bang On असणार आहे. तेही collection मी सोमवारी सांगेन, तर तेही व्हिडिओ बघा. आता चित्रपटाचं जे तुम्ही पाहिलं तर Trending ला तर हा चित्रपट आहेच, पण चित्रपटाचं जे बजेट आहे ते 2 कोटीचं आहे. आता चित्रपटाने किती कमाई केली आहे ते जवळपास 1.5 कोटीच्या आसपास. म्हणजेच हा चित्रपट सॅटर्डे आणि संडेमध्ये बजेट रिकव्हर करून चित्रपटाचं जे collection जवळपास म्हणजे सॅटर्डे नंतर हा चित्रपट 5 कोटीच्या आसपास असणार आहे, जे की एक खूप सुंदर चित्र आहे marathi चित्रपटांसाठी. गेले खूप म्हणजे दशावतारनेच हे चित्र दाखवलं होतं आणि आता 2026 मध्ये पहिला चित्रपट त्याने ही चित्र दाखवलं, त्यामुळे खूप भारी वाटते. आणि चित्रपटासमोर मोठा बिग बजेट 21 हा चित्रपट आहे, तरीही चित्रपटाला कुठेही इजा नाही. शोजमध्ये शोजही वाढतायत, इनफॅक्ट वाढतायत शोज ह्या चित्रपटाचे, krantijyoti vidyalay या चित्रपटाचे. त्यामुळे खूप छान चित्र आहे, हाऊसफुलच्या हाऊसफुल. मी बुक माय शोला पाहिलं तर प्रत्येक शो ते शो हाऊसफुल आहे आणि तिकिटांचा जे क्वांटिटी आहे ती वाढतच चालली आहे. त्यामुळे सॅटर्डे संडे हा खूप महत्वाचा असणार हा चित्रपटासाठी आणि ते collection सुद्धा सोमवारी संध्याकाळी मिस करू नका. तर हे होतं ह्या चित्रपटाचं collection. इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आपलं युट्यूब चॅनल PICTURE PLATFORM पाहत राहा आणि लास्ट बट not least स्वतःची काळजी घ्या.